Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कोथिंबीरमध्ये पोहे टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही नक्कीच कधीच केली नसेल ही मला 100% खात्री आहे, कारण की रेसिपी खूप जास्त वेगळी आहे, कधीही न केलेली न पाहिलेली आहे. पण जर एकदा केली ना तर मुलेसुद्धा अगदी हट्टाने मागून खातील ही रेसिपी, कारण की खूप जास्त चवीला अप्रतिम लागते. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, त्यासाठी इथे मी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता या रेसिपीसाठी मूठभर कोथिंबीर पुरेशी आहे, जर तुम्ही दोन व्यक्तींसाठी करत असाल तर. कोथिंबीर स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, निसून घ्यायची आहे आणि मग नंतर बारीक अशी कट करून घ्यायची आहे. शक्यतो जाड वगैरे देठ असेल ना तर त्याच्यातून काढून घ्या, आपल्याला फक्त कोवळ्या देठांचाच यामध्ये वापर करायचा आहे. तर बघा, छान अशी बारीक कोथिंबीर कट करून घ्यायची आहे, जास्त मोठी मोठीसुद्धा ठेवायची नाही. आता कोथिंबीर कट करून झाली आहे, ती एका साईडला ठेवून देऊया. आता इथे मी पोहे घेतलेले आहेत. आपण जे नॉर्मल पोहे घरात वापरतो ना तेच पोहे घ्यायचे आहेत. पोहे छान असे चाळून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा, निसून आणि चाळून घेतलेले आहेत मी. मूठभर कोथिंबीरला आपल्याला एक वाटी इतपत पोहे पुरेसे आहेत. पोह्याचं प्रमाण थोडंफार तुम्ही जास्त केलं तरीसुद्धा चालणार आहे. जर तुम्ही मूठभर कोथिंबीर घेत असाल तर 1.5 वाटी पोहे घेतले तरीसुद्धा चालणार आहे. आता हे पोहे 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे आणि पोह्यामध्ये बऱ्यापैकी पाणी इथे बघा मी ठेवलेलं आहे. अर्धा पेला इतपत पाणी या पोह्यामध्ये मी ठेवलेलं आहे. यामुळे काय होईल, पोहे छान अगदी मऊसूत आपले भिजले जातील. रेसिपी खूप जास्त वेगळी आहे, मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा मग पाहुणे रावळे आले ना तरीसुद्धा ही रेसिपी तुम्ही नाश्त्याला बनवू शकता. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरे घालून घेतलेला आहे आणि हे छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. जिऱ्यामुळे अगदी छान असा फ्लेवर येतो या रेसिपीला, त्यामुळे जिरे नक्कीच वाटून घाला. तर बघा, इथे पोहे छान आपले भिजलेले आहेत. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये पोहे छान भिजले जातात. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही 10 ते 15 मिनिटं पोहे भिजवले ना तरी चालतील. आता यामध्ये हिरवी मिरची आणि जिऱ्याची पेस्ट घालून घेऊया. एक लहान आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेऊया. अर्धा चमचा बेसन पीठ आणि 1 चमचा बारीक रवा घातलेला आहे. बारीक रवा नसेल तर जाड रवा घातला तरी चालेल, किंवा मग बेसन पीठ अवेलेबल नसेल तर त्याऐवजी तुम्ही 1 चमचा तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल, किंवा मग 1 चमचा गव्हाचं पीठ घातलं ना तरीसुद्धा चालणार आहे.
अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. यामध्ये दुसरे काही मसाले आपल्याला जास्त घालायचे नाही, अगदी बेसिक मसाले घालून घ्यायचे आहेत. आता बघा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि मग हे जे पीठ आहे ना छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला इथे पीठ जास्तसुद्धा घट्ट मळायचं नाही आहे किंवा मळूनसुद्धा घ्यायचं नाही आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला नक्की आपल्याला काय करायचं आहे हे समजेल. तर बघा व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ जे आहे ना ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता सगळं पीठ छान मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे. आता याचे डोसे वगैरे करायचे नाही, आपल्याला अगदी वेगळी रेसिपी करायची आहे. तर बघा थोडं थोडं पाणी करून यामध्ये घालायचं आहे आणि अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालू नका, नाहीतर मग जे बॅटर आहे ना ते अगदी पातळ होईल. आपल्याला इथे फक्त घट्टसर पीठच हवं आहे, पातळ बॅटर नको आहे. तर बघा अगदी या पद्धतीने हे पीठ ठेवलेलं आहे. आता गॅसवरती एक पॅन तापत ठेवलेला आहे. पॅनवरती अगदी थोडंसं तेल घालून घेऊया. तेलाऐवजी तुम्ही तूप, बटर वापरलं तरीसुद्धा चालेल. तूप किंवा बटरने अजून जास्त ही रेसिपी खायला अप्रतिम लागते. आता हाताने आपल्याला मूठभर इतपत हे पीठ यावरती टाकून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. तर बघा हाताला थोडंफार चिटकत असेल किंवा मग थोडंफार भाजत असेल ना तर पाण्याचा हात घ्या आणि हे छान असं पसरून घ्या. रेसिपी खूप जास्त सोपी आहे, पटकनी बनणारी आहे. कधीकधी घाईच्या कामामध्ये मुलांना डबा वगैरे बनवायचा असतो, त्यावेळेस जर तुम्हाला उशीर झाला उठायला तर ही झटपट अशी रेसिपी तुम्ही मुलांना बनवून देऊ शकता. अगदी झटपट बनणारी आहे आणि यामध्ये तुम्ही कोथिंबीरऐवजी पालकसुद्धा घालू शकता किंवा मग दुसऱ्या इतर भाज्या गाजर, सिमला मिरची घातली ना तरी चालेल. आता हे झाकण ठेवून मी 1 ते 2 मिनटासाठी फक्त भाजून घेतलेलं आहे खालच्या साईडने. अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयार होते आणि खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते. तर बघा एक साईड आता पलटी करून घेऊया. याला तुम्ही पोह्याचा आणि कोथिंबीरचा उत्तप्पासुद्धा म्हणू शकता किंवा मग धिरडं, थालीपीठसुद्धा म्हणू शकता. तुम्हाला जे नाव आवडेल तुम्ही ते याला नाव देऊ शकता. तर बघा खालच्या साईडने छान खमंग असं खरपूस मी भाजून घेतलेलं आहे. जर तुम्ही तूप लावलं ना तर अजून जास्त खमंग असं ते भाजलं जाईल. तर बघा इथे दोन्ही साईडने छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. तुम्ही याचा रंगसुद्धा पाहू शकता, किती छान रंग आलेला आहे. तर बघा आपलं हे जे पोह्याचं थालीपीठ आहे ना ते पहिलं आता करून झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने बाकीची सुद्धा थालीपीठं आपण करून घेऊया. आता अर्धी वाटी म्हणजे एक वाटी इतपत पोहे जर घेतले असेल ना तर त्याच्यामध्ये 3 ते 4 थालीपीठं आरामात होतात. पण जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल ना तर त्यानुसार तुम्ही साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
तर इथे बघा दुसरंसुद्धा थालीपीठ इथे मी करून घेते. मुलांना जर तुम्ही देत असाल ना तर यावरती चीज वगैरे सुद्धा तुम्ही किसू शकता, म्हणजे मुलं अजून आवडीने ही रेसिपी खातील. तर इथे बघा दुसरंसुद्धा थालीपीठ छान असं थापून घेतलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा साईडने थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि पुन्हा हे सुद्धा थालीपीठ आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा दोन्ही साईडने छान असा रंग आलेला आहे. आता हे थालीपीठ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. नेहमीचा पोहे, उपमा किंवा खीर वगैरे खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो नाश्त्याला, पण जर अगदी अशा पद्धतीने वेगळा नाश्ता केला ना तर मुलेसुद्धा खुश आणि आपणसुद्धा खुश. आणि बनवायला तुम्ही पाहिलंच असेल किती जास्त पटकनी बनलेला आहे हा नाश्ता. मुलांच्या डब्यासाठी तर अगदीच उत्तम आहे आणि अगदीच झटपट बनणारा आहे. टोमॅटो केचपसोबत खा किंवा मग नुसता खाल्ला ना तरीसुद्धा अप्रतिमच लागतो. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.